मोहोळ तालुक्यातील आनगर या मोहोळ तालुक्याच्या सीमेवर असलेल्या गावामध्ये जे नवीन अप्पर तहसील कार्यालय झालेलं आहे त्याला मोहोळ तालुक्यातून तीव्र असा विरोध होतोय यापूर्वी या आनगर या तहसीलच्या विरोधामध्ये मोहोळ तालुक्यामध्ये अनेक वेळेला आंदोलनं झाली आमरण उपोषण झालं मोहोळ बंद झालं अशी वेगवेगळी आंदोलन यामध्ये झाली लाँग मार्च झाला परंतु या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आश्वासन देऊन सुद्धा त्या अनगर तहसील कार्यालय रद्द करण्याचा निर्णय झालेला नाही आणि या संदर्भानं तालुक्यामधील सर्वपक्षीय नेते मंडळी मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनता यांची भावना अतिशय तीव्र आहे माझे नेते आदरणीय अजितदादा राज्याचे उपमुख्यमंत्री उद्या जनसन्मान रॅलीच्या निमित्तानं मोहोळमध्ये येत आहेत निश्चितपणे अजितदादांचं आमच्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये या जिल्ह्याचा नागरिक म्हणून स्वागत आहे परंतु आनगर अप्पर तहसील कार्यालयाच्या संदर्भानं या मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या भावना किती तीव्र आहेत हे समजण्याच्या दृष्टीकोनातून मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीने उद्या मोहोळ तालुका बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे निश्चितपणे अजितदादांच्या पर्यंत या भावना पोहोचतील अशी आमची अपेक्षा आहे अजितदादांनी हे आनगर तहसील कार्यालय रद्द करण्याचा निर्णय घ्यावा मान्य मुख्यमंत्र्यांनी तो निर्णय घ्यावा या करता हा लोकशाही मार्गाने सगळ्यांनी घेतलेला हा निर्णय आहे शेवटी आम्ही सर्वजण तालुक्यातील जनतेच्या भावनेच्या सोबत आहोत जनतेच्या मागणीच्या सोबत आहोत यामध्ये कुठलंही पक्षीय राजकारण नाही आमची सरळ भूमिका आहे मोहोळ तालुक्यातल्या जनतेची नागरिकांची अत्यंत स्पष्ट अशी भूमिका आहे दादा आपसे बैर नाही राजन तेरी खैर नाही